परमहंस परिव्राजकाचार्य ब्रह्मलीन कैवल्याश्रम स्वामी महाराजांचे अल्पचरित्र. ब्रह्मीभूत परमहंस परिव्राजकाचार्य श्री 108 कैवल्य आश्रम स्वामी महाराज परमहंस परिव्राजकाचार्य ब्रह्मलीन श्री स्वामी महाराजांचे पिताश्री सीताराम अनंत विरकर हे कोकण प्रांतातील वीर नावाच्या गावातील मूलनिवासी काश्यप गोत्रीय देवरुखे ब्राह्मण असून ते गणेशाचे उपासक होते. बडोद्याच्या उच्च न्यायालयामध्ये एक कर्तव्य दक्ष प्रामाणिक नाझर म्हणून प्रसिद्ध होते. त्यांचे ज्येष्ठ पुत्र श्री गजानन हेच प्रस्तुत चरित्राचे नायक आहेत. सन 1918मध्ये प्लेगच्या साथीमध्ये त्यांचे पिताश्री अचानक कालवश झाले. त्यानंतर तिसऱ्या दिवशी आई आणि 10व्या दिवशी कनिष्ठ बंधू वामन यांचे देह अवसान झाले. त्यावेळी स्वामीजींचे वय 16 वर्षांचे होते. त्यांनी आपल्या लहान बंधूचे चांदोद येथे चुलतीकडे व्यवस्था करून एक शिष्यवृत्तीचा स्वीकार करून आणि भिक्षा भोजनाचा आश्रय करून 3 वर्षाचा एक निर्धारित पाठ्यक्रम पूर्ण केला. घरापासून अध्ययनाचे स्थळ बरेच दूर असल्यामुळे केवळ भोजन करीत असत. त्याचा परिणाम म्हणून त्यांचे स्वास्थ्य बिघडले आणि शारीरिक, आर्थिक, सामाजिक चिंता वाढत गेली. परावलंबी राहणे त्यांना आवडत नसल्यामुळे शिक्षण सोडून ते पोलीस विभागात भरती झाले आणि आपल्या छोट्या भावालाही चांदोदहून बोलावून त्यांनी बडोद्यामध्ये त्याच्या शिक्षणाची व्यवस्था केली. परंतु तो त्यांना न विचारता महात्मा गांधीच्या बरोबर दांडी यात्रेत मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी निघून गेला. त्यामुळे स्वामीजींना संसारिक व्यवहाराविषयी उपरती निर्माण झाली आणि त्यांनी सर्वस्वांचा परित्याग करून पूर्वपरिचित श्री कुलयानंद स्वामीजींच्या लोणावळ्यामध्ये असणाऱ्या कैवल्यधाम आश्रमाचा आश्रय घेतला. ही 1930ची घटना आहे. त्या ठिकाणी 3 वर्ष राहून त्यांनी आसन, प्राणायाम आदींचा अभ्यास केला. त्यानंतर त्यांनी संताकृत आरोग्यधामामधून कार्य करण्यास सुरुवात केली. परंतु त्या ठिकाणीही त्यांच्या चित्ताला समाधान वाटले नाही. तीव्र ब्रह्मजिज्ञासा निर्माण झाल्यामुळे त्या कार्याचाही त्याग करून ते वाराणसीला निघून गेले. त्या ठिकाणी त्यांनी पंडित राजश्री राजेश्वर शास्त्री द्रविड तसेच परमहंस परिव्राजकाचार्य श्रीधराश्रम स्वामीजी आदींच्या मार्गदर्शनानुसार 5-6 वर्षे वेदशास्त्रांचे अध्ययन केले. काशीमधील सांग वेद विद्यालयामधील बालपाठशाळेमध्ये त्यांनी श्रीराम तारक मठाचे महंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री पुरुषोत्तम स्वामीजींच्यापासून संन्यास दीक्षा ग्रहण केली आणि त्यांच्याकडे अनेक ग्रंथांचे अध्ययन केले. अशा प्रकारे त्यांना अनेक विद्वान महापुरुषांची संगती मिळाली. त्याचा परिणाम म्हणून ते शब्दब्रह्म तसेच परब्रह्मामध्ये निष्णात झाले. ते अत्यंत मितभाषी तसेच विनम्र होते. ज्ञानी पुरुषाची संपूर्ण लक्षणे त्यांच्या जीवनात स्पष्टपणे दिसत होती. ते एकांत प्रिय असल्यामुळे वारंवार व्यासक्षेत्री गुजरात निवासासाठी जात असत. परमहंस परिव्राजकाचार्य आनंदाश्रम स्वामी आणि परमहंस परिव्राजकाचार्य श्री गजानन स्वामी यांना त्यांनी संन्यास दीक्षा दिली. सन 1968 मध्ये एक घटना घडली. त्याच क्षेत्रामध्ये आनंदाश्रम स्वामीजींच्या बरोबर राहून चातुर्मास करीत असताना नर्मदा नदीला भीषण पूर आला. सर्व बाजूला भूमी जलमग्न झाली. सर्व घरे बुडून गेली. गळ्यापर्यंत पाणी लागले तरी ते निश्चिंत राहिले. नंतर त्या गुरु शिष्य दोघांनीही आपले शरीर नर्मदेच्या स्वाधीन केले. बऱ्याच दूरपर्यंत नर्मदेच्या भीषण प्रवाहामध्ये वाहत जाऊन बेशुद्ध अवस्थेमध्ये ते दोघेही नर्मदेच्या किनाऱ्यावर आले. लोकांनी उपचार केल्यानंतर ते शुद्धीवर आले. नर्मदेच्या पुरामध्ये अनेक लोक वाहून गेले.
परंतु हे दोन महात्मेच कसे वाचले ह्याचे लोकांनी अतिशय आश्चर्य केले. स्वामीजी अत्यंत विरक्त होते. पंडित राजेश्वर शास्त्री द्रविडांसारखे महापुरुष त्यांची निरंतर प्रशंसा करीत असत. ते म्हणत असत की कैवल्याश्रम स्वामींसारखा संन्यासी दुर्लभ आहे. मी माझ्या जीवनात असा संन्यासी महात्मा पाहिला नाही. त्यांच्याविषयी लोकांमध्ये अतिशय आदराची भावना होती. त्यांच्या दर्शनाने लोकांना शांती मिळत असे. ते अत्यंत दयाळू आणि प्रसिद्धी परांगमुख असे सत्पुरुष होते. ते अत्यंत एकांताचे भोक्ते असून निरंतर आत्मानंदामध्ये निमग्न असत. सन 1977च्या अश्विन वद्य एकादशीला ते काशीमध्ये ब्रह्मलीन झाले.